Thackeray गटाच्या विधानसभा निहाय बैठका संपल्यात. गेल्या 10 दिवसात मातोश्रीवर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आलाय. Thackeray गटाच्या मॅरेथॉन बैठकीत 100 ते 105 जागांबाबत आढावा झाल्याची माहिती समोर येते. तर mumbai विधानसभा मतदारसंघाची बैठक लवकरच मातोश्रीवर पार पडणार आहे. मुंबईतील मतदारसंघाबाबत 6 तारखेनंतर चर्चा. विनायक राऊत यांची Thackeray गटाच्या बैठकीबाबत माहिती.
आजच्या बैठकीमध्ये सुद्धा ज्या विधानसभा मतदारसंघांना बोलवलं होतं, खास करून पश्चिम maharashtraतले होते, त्यांच्याशी संघटनात्मक चर्चा झाली. निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे. आणि एक दिसून आलेलं आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी हा एक अत्यंत उत्साही आणि आनंदी मनाने या बैठकीमध्ये येत असतो आणि संघटनात्मक बाजू मांडतो आणि निवडणुकीच्या यशाबद्दल खात्री देत असतो. हे एक आनंदाची अशी गोष्ट आहे. काही मुंबईचे मतदारसंघ जे राहिलेले आहेत हे साधारण 6 तारीखपासून पुढे घेतले जातील.
Zee 24 taas.